तर तुम्ही ना कांदे पोहे खाल्ले असतील, दडपे पोहे खाल्ले असतील, अजून दही पोहे खाल्ले असतील, पण कधी तुम्ही काकडीची पोहे खाल्लेत का हो? तर आज आपण ना काकडीचे पोहे पाहणार आहोत. ही कर्नाटकची डिश आहे, ब्रेकफास्ट डिश, ट्रेडिशनल डिश आहे. त्याला Cucumber avalakki म्हणतात. अवलक्की म्हणजे पोहे. तर पोह्याला साऊथमध्ये अवलक्की म्हणतात. तर आपल्याला काकडीचे पोहे बघायचे आहेत. तर त्याच्यासाठी आपल्याला एक काकडी लागणार आहे. काकडीचे टोक काढून ना आपल्याला ते त्याचा जो कडवटपणा आहे तो काढून घ्यायचा आहे. तर ते दोन्ही साईडने आपल्याला घासून घासून एक फेस येतो, तो फेस आला की समजायचा आपला कडवटपणा निघून जाणार. तर न साल काढता इथे मोठ्या ग्रेटरने आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. तर साल न काढता, साल काढली तर त्याचं पाणी होऊ शकतं आणि आपले पोहे जे आहेत ते लगदा होऊ शकतो. तर आपल्याला अजिबात साल काढायची नाही आहे. तर इथे माझे जी काकडी आहे किसून झाली आहे. नॉर्मल आपले जे पोहे असतात, पोहे बनवायचे तेच घ्यायचे आहेत. तुम्हाला हव्या त्या प्रमाणामध्ये घ्या, तुम्हाला कितपत बनवायचे ते घ्या. तर इथे मी 3 कप पोहे वापरलेत आणि ते छान भिजवून घेतलेत. तर भिजवून एका चाळणीमध्ये ते ठेवून दिलेत. इथे आपल्या ओल्या खोबऱ्याचा किस लागणार आहे. जेवढे पोहे आहेत ना त्याच्या अर्धे तुम्हाला खोबऱ्याचा चव घ्यायचा आहे, ओल्या खोबऱ्याचा. ओलं नसेल तर तुम्ही नॉर्मल जे आपले खोबरं आहेत ते घेऊ शकता. तर इथे हे साहित्य तुम्हाला दाखवते, ते सगळं आपल्याला साहित्य लागणार आहे. शेंगदाणे, उडद डाळ, मिरची, कढीपत्ता आणि लाल मिरची आणि किसलेलं आपलं जे कुकुंबर आहे ते आणि ओल्या नारळाचा चव. एक कढई घेतली, कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं, 1 चमचा जिरं मोहरीच टाकली, जिरं नाही वापरलं. तर थोडीशी हिंग टाकते, ही हिंगमुळं आपल्याला चव खूप छान येते. आणि पटकन आपल्याला उडद डाळ टाकून घ्यायचे. उडद डाळ लगेच लाल होते, तर पटकन आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे. तर शेंगदाणे मी भाजलेले वापरलेत, तर तुम्ही कच्चे वापरू शकता. तर माझं काम लवकर होऊन जाईल, मी भाजलेलेच वापरलेत. तर हे परतून घ्यायचे. आपले शेंगदाणे छान असे कडक झाले ना, थोडासा हलकासा कलर आला ना, तेव्हा आपल्याला जे साहित्य आहे ते टाकायचे. तर इथे मी हिरवी मिरची, सॉरी, लाल मिरची आणि कढीपत्ता टाकते. तर कढीपत्ता छान तडतडला की आपल्याला हिरवी मिरची टाकायचे. हिरवी मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. तर हिरवी मिरची पण छान तडतडेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचे.
तर शेंगदाणे कडक व्हायची वाट बघत होते मी, तोपर्यंत मी काय केलं, जे आपले पोहे आहेत त्याच्यामध्ये जे आपलं काकडी आहे किसलेली ती टाकून घेतली आणि ओल्या नारळाचा चव हे सगळं मिक्स करून घेतलं हलक्या हलक्या हाताने. तर जास्त आपल्याला इथे काही जोरजोरात करायचं नाही आहे, कारण जो आपले पोहे आहेत त्याचा लगदा होऊ शकतो. हलक्या हलक्या हाताने सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. ते माझं मिक्स करून झालं होतं. तर माझे जे शेंगदाणे आहेत ते पण कडक झाले होते आणि साहित्य पण छान माझं परतून झालं होतं. तर हे सगळं जिन्नस आपल्याला कढईमध्ये टाकून परतून घ्यायचं आहे. खूप छान डिश आहे. मी सुद्धा पहिल्यांदाच बनवलं होतं, पण तुम्हाला सांगते एवढी छान लागले ते खायला. एक वेगळं काहीतरी खातो आहे आपण ब्रेकफास्टसाठी, तर एवढा पटकन होतो की विचारायची सोय नाही आहे. तर घाईमध्ये हा खूप छान ऑप्शन आहे, तर नक्की ट्राय करा. तर बरेच जण काय म्हणतात की हे दडपे पोहे आहेत, पण नाही, हे दडपे पोहे नाही आहेत, हे Cucumber avalakki आहे. कर्नाटक साऊथमध्ये ही खाल्ली जाते. तर आपल्या दडप्या पोह्यामध्ये कच्चा कांदा, टोमॅटो आणि जे आपण पोहे भिजवतो ना त्याच्यासाठी ताक किंवा आपलं पाणी असतं ना नारळाचं, तर ते वापरलं जातं. तर हे दडपे पोहे नाही आहेत. याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकते आणि अर्धा लिंबू पिळून घेते आणि हे हलक्या हाताने आपल्याला परत एकदा परतून घ्यायचे छान. खूप परतत नका बसू, काय होतं माहिती का, जे आपली काकडी आहे ना ते पाणी सोडायला लागतं जास्त, त्यामुळे आपल्याला हे जास्त परतायचं नाही आहे. आणि जास्त आपली पळी लागून आपले जे पोहे आहेत ना ते चुरा व्हायचे चान्सेस जास्त असतात, त्यामुळे हलक्या हलक्या हाताने आपल्याला हे सगळं करायचं आणि जास्त गरम पण करायचं नाही आहे. माझं मिक्स करून झालं होतं. त्याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर टाकते हिरवी आपली, दिसायला आणि चवीला पण छान लागते. तर हे पण सगळं आपल्याला हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि तुम्हाला आवडली असेल तर प्लीज कमेंट करून सांगत जा, लाईक करत जा, शेअर करत जा तुमच्या फ्रेंड्स लोकांना. तर इथे माझे जे Cucumber avalakki आहे ती तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला प्लीज कमेंटमध्ये सांगा. काही तुमच्या शंका असतील त्या विचारल्या तरी चालेल. तर नक्की ट्राय करा आणि मला कमेंट थ्रू तुमच्या प्रतिक्रिया कळवत जा. तर खूप छान झाले होते, इथे बघू शकता तुम्ही. तर चलो बाय अँड ॲडव्हान्समध्ये हॅप्पी दिवाळी.